आमच्या आयुष्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम आणि दुःख आहे, परंतु आम्ही ते सर्व विसरून सुखाने संसार करत आहे आणि करूनच दाखवणार.
गणेशजी, कुठं गेले तुम्ही? हा मा मेकअपचा सगळा धिगाणा घालून आला.
एक माझ्या नवऱ्याची गोष्ट चांगली आहे की स्वयंपाकाला कितीही उशीर झाला तरी बिचारा काहीच कंप्लेंट करत नाही. आम्ही हॉलची पूर्ण मेकओव्हर केला होता, त्याच्यामुळे आम्हाला भरपूर 3 वाजले होते पूर्ण हॉलचा मेकओव्हर वगैरे करायला. तर आणि मेकओव्हर झाल्यानंतर साधारणतः 3:30 वाजता मी स्वयंपाकाला बसली आणि 4 वाजता आम्ही जेवण केलं. तर जे काही माझे अवॉर्ड्स, गिफ्ट मला भेटलेले होते तर ते मी एका कोठीत डांबून ठेवलेले होते. तर तेव्हा गणेशजी बोलले, हे डांबून ठेवण्यासाठी नाही आहे, वॉलवर लावण्यासाठी आहेत. तर त्यांच्या हाताने त्यांनी माझे सर्व गिफ्ट लावून दिले आणि हॉलचा मेकओव्हर तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याच्यामुळे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येणार. तर स्वराज आज खूप आता नॉटी खोटी झालेला आहे. तो उठल्याबरोबर अशी नाटकं करतो.
मॉर्निंग फ्रेंड्स, तर इथं गणेशजीची ड्युटी चालू झालेली आहे काही दिवसासाठीच. बघा, स्वराजचे टीथ क्लीन केलेले आहेत पप्पांनी. कोणी केले, गणेशजीनी की पप्पांनी? ओ my God. पप्पा दाखवू हे.
तर मी इथं जेव्हा स्वराचं टिफिन करत असते ना, तेव्हा गणेशजी जर स्वराज उठला तर त्याला उठवतात, त्याला ब्रश करून देतात, शिसू करून देणे, त्याचे टीथ क्लीन करून देणे आणि मग मी त्याला चहा बिस्किट गरम करून देते आणि तोपर्यंत ते त्याला खाऊ घालतात. कारण जर स्वराजला मी खाऊ पिऊ घालत बसली तर त्याच्यातच माझा जास्त वेळ जाते. आणि उठल्याबरोबर मी गणेशजीला सांगितलं होतं की मला हे कपाट वगैरे तिथं पाहिजे आणि मला सर्व हॉलचं मेकओव्हर आणि क्लिनिंग करायचं आहे, कारण वरच्यावर मी घराचं क्लिनिंग करत असते हे तुम्हालासुद्धा माहिती आहे. आणि आयुष्यात कितीही दुःख असले तरी आपलं जे घराचं क्लिनिंग, जेवण रुटीन आहे ते आपण बिघडू शकत नाही, कारण लोक येणार, बोलणार, नावं ठेवणार, जाणार, तुम्हाला पोसायला कोणीही येत नाही. तर इथं सकाळी सकाळी आमच्या इथं मी तुम्हाला नेहमी सांगत असते की स्वामी गीत वगैरे जे काही आहे ते चालू असते आणि ते आमच्या इथं गीतं चालू होतं.
चला तर आज घर क्लिनिंग चालू आहे आमचं, कारण आता संक्रांत येणार आहे.
तेच चालू असताना माहिती आहे का, स्वराज मस्तपैकी गाणे वगैरे बोलतो, श्री स्वामी समर्थ वगैरे, कारण त्यांच्या कानावर मी तेच घालत असते नेहमी नेहमी.
झालं गणेशजी त्या?
इथंसुद्धा तारक मंत्र चालू होता. तर गणेशजी लागले त्यांच्या कामाला, कारण त्यांना माहीत होतं की मेकओव्हर तर आज नक्कीच झालाच पाहिजे, कारण की म्हटलं आज हॉलचा मेकओव्हर आणि तिकडले स्टोर रूम आहे ते सर्व क्लीन वगैरे करून घेऊ, कारण भरपूर पसारा झाला होता आणि लहान मुलं म्हटले ना तर त्या घरात पसारा हा होतच असतो.
मग असं नाही की बायकोने एकच घरात एकटीनेच घरातले कामं करायचे. आणि विशेष म्हणजे गणेशजीलासुद्धा घरात जाळी वगैरे दिसत होते आणि ते मला म्हणत होते की हे घराची क्लिनिंग कधी करतं. तर तुम्ही बघू शकता, हे जे मला प्रमोशन डे प्रोडक्ट, साड्या वगैरे येत राहतात, कुठं ठेवायचं तेच कळत नाही. कपाटसुद्धा आता लहान पडत आहे. आता मला अर्जंटमध्ये दुसरं कपाट पण घ्यायचं आहे. आणि गणेशजीचे 4 ते 5च मोजून ड्रेस आहेत जे की दरवाजाच्या मागं ठेवलेले आहेत. आणि या कोटीमध्ये पण भरपूर प्रोडक्ट माझे पडलेले होते आणि साड्या पडलेल्या होत्या. आणि जे काही याच्यामध्ये माझे जे गिफ्ट होते म्हणजे अवॉर्ड वगैरे भेटलेले.
गणेशजी कुठं गेले तुम्ही? हा मा मेकअपचा सगळा धिंगाणा घालून आला.
तर स्वराजने इथं माझा भरपूर कल्ला खाल्ला, कारण जे मेकअप प्रोडक्ट होते ते मी इथं ठेवलेले होते आणि एक एक मी प्रोडक्ट आहे ना ते मी कपाटात ठेवत होते. आणि गणेशजीला मी सांगितलं होतं की बाबा तुम्ही मुलाकडे लक्ष ठेवा. आणि ते TV बागे स्टोर ना स्वराजने पूर्ण त्याच्या गालाला ते प्रोडक्ट लावून घेतले होते. आणि त्याची स्किन कशी सेन्सिटिव्ह आहे, नाजूक आहे, त्याच्यामुळे मी किंचाळली म्हणून गणेशजी धावत आले आणि स्वराजला घेऊन गेले. फायनली माझ्या सर्व साड्या वगैरे, मेकअप प्रोडक्ट वगैरे सर्व व्यवस्थित लावले मी, कारण जेव्हा व्हिडिओ बनवायचा असते ना तेव्हा मी धरते, ओढते आणि मग घाईघाईत ठेवून देते. परंतु दर 10 दिवसाने काय करावं मला तेच कळत नाही. माझ्या कपाटाची हालत शेवटी अशीच होऊन बसते. आता गणेशजी घरं आहेत त्याच्यामुळे बरं आहे की ते मला म्हणजे आवरू लागतात, नाहीतर आतापर्यंत सर्व मी एकटीच करत होते. परंतु गणेशजी असल्यामुळे माझ्या हा हॉल लवकरात लवकर आवरणं झाला. गणेशजीने अर्ध्याहून जास्त कामं केले, म्हणजे कपाट मला इकडं सरकून दिलं, ते क्लीन करून घेतलं, TV पुसून घेतली, सर्व हार जाळी वगैरे क्लीन करून दिली आणि जे मोठ्या वस्तू आहेत त्यांनी सरकवल्या. बाकीचं कपाट वगैरे मी लावलेलं होतं. आणि कपाट लावल्यानंतर आता इकडला जो हॉल आहे हा सुद्धा स्वच्छ करायचा होता. तर इथल्या सर्व मूर्त्या वगैरे मी ज्या होत्या ना ते खाली काढून घेतल्या. मी त्या मूर्त्या स्वच्छ करेपर्यंत गणेशजीने तो हॉल जो हॉल हे होता ना सब्जा ते स्वच्छ पुसून घेतला. त्याच्यानंतर मी त्यांना जो फॅन होता ना खूप खूप म्हणजे खूप काळा झाला होता, तो सुद्धा मी त्यांना स्वच्छ करायला लावला. आणि त्याच्यानंतर मी स्वयंपाक केला आणि स्वयंपाक करायला मला 4 वाजले आणि जेवायला आम्हाला 4:30 वाजले. तरीसुद्धा गणेशजीने असं काहीच म्हटलं नाही की बाबा कामाच्या नादात तू खूप उशीर केला, किंवा एखादा नवरा म्हणतो ना की आधी स्वयंपाक कर, आपण साफसफाई नंतर करू. परंतु माझं असं आहे की काम झाल्याशिवाय मी जेवण किंवा नाश्ता करत नाही. आणि तसंच गणेशजीचं पण आहे, गणेशजीने पण सर्व स्वच्छ होईपर्यंत मला अजिबात स्वयंपाकाचं बोलले नाही. नंतर आम्ही जेवण वगैरे केलं तर 4:30 4:45 झाले होते. तर मी म्हटलं चला सगळ्यात अगोदर किचन वगैरे आवरून घ्यायची आणि भांडे वगैरे घासून घ्यायचे. कसं रोज मरे त्याला कोण लढे. आता तुम्ही म्हणणार की हे रोजचेच काम आहे, आम्हीसुद्धा हेच काम करतो, परंतु कसं आहे माझ्या काही लोकांना माझं डेली रुटीन पाहायला आवडते म्हणून मी त्या लोकांसाठी टाकत असते. तर आता सकाळपासून मी किचन क्लीन म्हणजे हॉलच्या मेकओव्हरमध्ये होती, त्याच्यामुळे मी काही इकडले भांडे वगैरे स्वच्छ करून घेतलेच नव्हते. तर चहाची भांडे, नाश्त्याची भांडे आणि स्वयंपाकाची भांडे एवढी सारे गळाठा माझ्या किचनमध्ये जमा झालेला होता. तर आता हा सर्व भांडी वगैरे मी घासून घेतली. तोपर्यंत ना गणेशजी बसल्या बसल्या जागी खुर्चीमध्ये लुळकण्या देत होते, मला ते माहितीच नव्हतं. आणि नंतर माझं किचन क्लिनिंग झाल्यानंतर मी तिकडं गेली तर मला गणेशजी दिसले.
तर आता एवढे मोठे भांडे घासता घासता नाकी नऊ आले होते माझे, की एवढे मोठे भांडे येतात कुठून मला तेच कळत नाही. तरी तर स्वरा घरी नसते आणि स्वराजमुळे पण जास्त भांडे निघतात, की त्याचं कसं आहे, प्लेट घेतली की ठेवली, प्लेट घेतली की ठेवली. आणि अशातच मला सर्दी पण झालेली होती, थोडंसं माझे हातपाय पण दुखत होते आणि ताप आल्यासारखं पण वाटत होतं. परंतु कामं झाल्याशिवाय तर आपल्याला झोपता येत नाही, म्हणजे तो माझा नियमच नाही आहे की कामं सोडून झोपायचं म्हणून. त्याच्यानंतर मी कपडे वगैरे वॉश केली आणि जेव्हा मी कपडे वाळू घालायला जात होती तर मला नवल दिसलं की गणेशजी आहे ना बसल्या जागी डुलकण्या देत होते, कारण आज घराची स्वच्छता करायची होती, सॅटर्डे होता, त्याच्यामुळे स्वराला आम्ही 6लाच उठवतो आणि स्वरा उठल्यामुळे मी गणेशजीला पण 6लाच उठून दिले, कारण मी त्यांना सांगितले होते 6 वाजता की आज मला हॉलचं क्लीनअप म्हणजे मेकओव्हर करायचं आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर उठा. आणि जेव्हा मी त्यांच्याजवळ गेली तेव्हा त्यांना कळालं की मी त्यांचा शूट घेत आहे. नंतर ते उठले आणि मला ते बोलले चहा ठेव. मी त्यांना बोलली की हो मी चहा ठेवते, परंतु सगळ्यात अगोदर मला कपडे वाळू घालून यायचे आहेत आणि नंतर मी तुमच्यासाठी चहा ठेवते. तर नंतर मी राहिलेला किचन ओटा, गॅस ओटा वगैरे आणि बेसिंग वगैरे स्वच्छ करून घेतले, तिथले कापड वगैरे स्वच्छ करून घेतले आणि मी निघालेली आहे कपडे वाळू घालायला. तर मी एक नजर पुन्हा एकदा गणेशजीवर घातली तर गणेशजी मस्तपैकी TV बघत होते. मी त्यांना बोलली थोडेसे गाणे वगैरे लावा आणि मोठा आवाज करा, त्याच्यामुळे तुम्हाला झोप येणार नाही, कारण संध्याकाळ झाली होती आणि संध्याकाळी झोपणे योग्य नाही. तर कालचे कपडेसुद्धा टेरेसवर पडलेले होते, तर ते सगळे कपडे अगोदर मी एका ठिकाणी ठेवून घेतले आणि बाकीचे कपडे मी वॉश करून घेतले, कारण उद्या होता संडे, तर स्वराच्या शाळेचे युनिफॉर्मसुद्धा धुवायला होते आणि संध्याकाळ झाली होती कपडे वॉश करायला, कारण भरपूर गळाठा झाला होता म्हणजे हॉलमध्ये. महालक्ष्मीपासून ते कपाट मी इकडे लावलं होतं त्याच्यामुळे. तर इथं मी आता कपडे वगैरे वाळू घालत आहे. आणि कसं आहे, जे लोक आम्हाला म्हणतात की बाबा तुम्ही एवढं दुःखी असून आनंदी कसे राहता, मला सांगा दुःखातसुद्धा जीवन आपल्याला काढायचंच आहे आणि सुखातसुद्धा जीवन काढायचं आहे. त्याच्यामुळे दुःखात न काढता मस्त एकामेकाशी प्रेमाने बोला, भांडा, लढा, जे काही करायचं आहे आपापल्या नवऱ्यासोबत करा आणि मस्तपैकी राहा. तर आता इथं सगळे कपडे मी वॉश करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. नंतर आम्ही चहा घेतला.
ऐकून येत का?
खाली उतर रे.
झालं काय?
खाली उतर, खाली उतर बाबा.
आणि लगेच आम्ही पुन्हा कामाला लागलो. तरी मी तुम्हाला जसं सांगितलं होतं की इकडली स्टोअर रूमसुद्धा बाकी होती. तर हे बघू शकता स्वराजचे एवढे सारे खेळणे पडलेले होते. तर गणेशजीला सगळ्यात अगोदर जो वरचा हॉल म्हणजे संडास बाथरूमवर जे असते ना खोका, तर तो मी क्लीन करायला लावला. तिथं एक्स्ट्राच्या ज्या वस्तू होत्या ना त्या मी ठेवून दिल्या आणि त्या ठेवून दिल्यानंतर मी सर्व खेळणे वगैरे पद्धतशीरपणे लावून घेतली, आमचे कपडे वगैरे लावून घेतले आणि फायनली माझं स्टोअर रूमसुद्धा लागलेला आहे. नंतर मी खिचडी वगैरे केली, आम्ही जेवण वगैरे केलं आणि इथं भिवून स्वामी समर्थांचा जो पिक्चर आहे ना देऊळ बंद, तो ती मूव्ही लावलेली होती आणि ती मूव्ही सर्वजण आम्ही एन्जॉय करत होतो, बघत होतो, म्हणजे स्वरा, स्वराज, मी आणि गणेशजी. तर हे असा आमच्या हॉलचा मेकओव्हर केलेला होता. गणपती बाप्पा, त्याच्या खाली गणेशजीने मला जे इन्फ्लुएन्सर अवॉर्ड 2023 RRC city channel Akola यांनी दिला होता, तो मी लावलेला होता, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर माझा कपाटाचा मेकओव्हर तुम्हाला दाखवते. हे स्मृतिचिन्ह तुझा JCIचा जो प्रोग्राम झाला होता आमच्या अकोटमध्ये, तिथं मी चीफ गेस्ट होती, तर तिथं ते मला अवॉर्ड भेटलं होतं. आणि हे माझं कपाट फायनली लागलेलं आहे. हे सर्व प्रमोशनचे प्रोडक्ट आहेत. त्याच्यानंतर ह्या ज्या साड्या आहेत याच्यामध्ये अर्ध्याहून जास्त प्रोडक्ट म्हणजे प्रमोशनसाठी आलेल्या साड्या होत्या. आणि कालच्या कोक्यामध्ये पण असे काही ड्रेस होते जे प्रमोशनसाठी मला आलेले होते. तर अशा पद्धतीने मी हॉलचा मेकओव्हर केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे जे गिफ्ट आहे ना, हे मला आमच्या अकोटमध्ये एका दादाची ही आहे. इथं माझंच ब्लॉगिंग चालू असते टीव्हीवर. तर इथे आम्हाला त्या दादांनी नवीन वर्षाचं गिफ्ट दिलेलं होतं. म्हणजे खूप साऱ्या बॉटल होत्या, तर ते कशाचे आहेत हे आपण आता उघडून बघणार आहोत. क्लिनिंग बॉस अशी त्यांच्या कंपनीचं काम आहे, म्हणजे कंपनीचं नाव आहे आणि ते दादा अकोटलातलेच आहेत. तर मी ते गिफ्ट घेतलं आणि ते उघडून बघितलं तर काय, माझ्या तीनही वस्तू ह्या माझ्या कामाच्या आहेत. एक बॉटल याच्यामधली भांडे घासायची आहे लिक्विड, दुसरी बॉटल ही स्टाईल पुसायची म्हणजे फरशी वगैरे पुसायची आणि तिसरी बॉटल लॅट्रिन वगैरे क्लीन करायची आहे. तर अशा पद्धतीने मला हे गिफ्ट भेटलेलं आहे. Thank you so much दादा की तुम्ही वेळातला वेळ काढून आले आणि आम्हाला हे गिफ्ट दिलं. Thank you so much. आणि त्याच्यानंतर आजचा ब्लॉग आणि हॉलचा मेक ओव्हर जो गणेशजीने केला तो तुम्हाला आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि अजून तुम्हाला कोणता ब्लॉग आणि कोणत्या प्रश्नाची उत्तरं पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की.